शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी द्या, अब्दुल सत्तार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात आज आणि उद्या चांगला पाऊस पडणार आहे, तर दोन दिवसानंतर पुढील तीन दिवस पावसाचा जोर काहीसा कमी होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढली मोठी बातमी निघते, किसान क्रेडिट कार्डवर मिळणार पाच लाखांचं कर्ज, अर्थसंकल्पात होऊ शकते मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, देवळा तालुक्यात कांद्यावर युरिया टाकून नासाडी, शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, खरीप पीक विमा योजनेत सात लाख एकोणीस हजार अर्ज. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसानची कॉपी, नमो शेतकरी सन्मानपासून हजारो शेतकरी वंचित, लाखो रुपये अडकले. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळण्याचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, आजची गुरुपौर्णिमा पावली, पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के रक्कम दोन दिवसात जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडेंची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.